एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
कोट्यावधी रुपये घेऊन फरार झालेला जग्गू डॉन गजाआड. शेतकऱ्यांकडून कोट्यावधी रुपयांचा कापूस खरेदी करून पैसे न देता फरार झाला होता आरोपी. मलकापूर परिसरातील शेतकऱ्यांचा सुमारे पाच कोटी चाळीस लाख रुपयांचा कापूस खरेदी करून पैसे न देता फरार झालेल्या जग्गू डॉनला एका साथीदारासह पोलिसांनी मध्य प्रदेशमधून गजाआड केले आहे. मलकापूर तालुक्यातील कुंड येथील अतुल मधुकर पाटील यांनी तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. दिलेल्या तक्रारीनुसार जगन रामचंद्र नारखेडे उर्फ जग्गू डॉन व त्याचे सहकारी शरद विष्णू बोरले तसेच राजेश पाटील यांनी त्यांच्यासह इतर शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात कापूस खरेदी केला. मात्र सुमारे साडेवीस लाख रुपये न देता आपली फसवणूक केल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले होते. या तक्रारीवरून मलकापूर पोलिसांनी जग्गू डॉनसह इतरांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. दरम्यान मलकापूर पोलिसांनी मिळालेल्या गोपनीय व तांत्रिक माहितीच्या आधारे एकवीस डिसेंबरला गोरखपूर मध्य प्रदेश येथून जग्गू डॉनसह त्याचा सहकारी पृथ्वीराज तायडे याला गजाआड केले आहे. दरम्यान पोलिसांनी दोन्ही आरोपींना काल न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. चौकशी दरम्यान या प्रकरणी आणखी आरोपी वाढण्याची शक्यता ठाणेदार विलास पाटील यांनी बीसीसीएनशी बोलताना वर्तवली आहे.
शहर येथे दिनांक तीस अकरा तेवीस रोजी फिर्यादी अतुल मधुकर पाटील राहणार कुंड या फिर्यादीने फिर्याद दिलेली होती की ते कापूस उत्पादक आहे, शेतकरी आहे, त्यांच्या कापूसाची फसवणूक जगन उर्फ ज रामचंद्र नारखेडे उर्फ जग्गू डॉन तसेच राजेश पाटील, शरद बोरले यांनी कापसाची खरेदी केलेली होती आणि कापसाची खरेदी करून त्यांचे बावीस लाख रुपये दिलेले नव्हते. अशा तक्रारीवरून पोलिसांना चारशे सहा, चारशे वीस, चौतीस भादवी या फसवणुकीच्या कलमान्वये गुन्हा दाखल केलेला होता. त्याचप्रमाणे या शहरामध्ये तालुक्यामध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस शेतकऱ्यांनी त्यांना कापूस दिलेला आहे. कापसाचे त्यांच्याकडे जवळजवळ पाच कोटी रुपये आहे, परंतु ते पैसे न देता जग्गू डॉन हा फरार झालेला आहे अशी तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार पोलिसांनी तपास केला असता जग्गू डॉन हा फरार होता. त्यातील दोन आरोपी राजेश पाटील व शरद बोरले यांना पोलिसने अटक केली होता. चार दिव चार दिवसांचा पी सी आरसुद्धा प्राप्त केला होता. परंतु मुख्य आरोपी जो होता तो जग्गू डॉन हा पोलिसला नेहमी चकमा देत फरार होता. कधी गुजरात राज्यात तर कधी मध्य प्रदेश राज्यामध्ये तो फिरत होता. आणि त्याच दरम्यामध्ये जग्गू डॉनच्या घराची झडती घेतली असता जग्गू डॉनच्या पत्नीकडून माहिती मिळाली की त्याने काही नो बनावट नोटा छापण्याच्या मशीनसुद्धा शहरामध्ये आणलेल्या होत्या.
त्या मशीनसुद्धा पोलिसांनी एका शाळेच्या गोडाऊनमधून जप्त करण्यात आलेल्या होत्या. तपास हा चालत असताना गुप्त बातमीदारा माहिती मिळाली की गोरखपूर मध्य प्रदेशमध्ये जग्गू डॉन हा त्याची बनावट गाडीचा नंबर लावून म्हणजे गाडी दुसरी बदलवून फिरत आहे. त्यानुसार पोलिसांनी त्याला रात्री आज रात्री योग्य बंदोबस्तमध्ये पकडले असता त्याच्या जवळून एक गाडी मिळून आली. तसंच त्याचा जो साथीदार होता त्याला मदत करत होता पृथ्वीराज तायडे हा सुद्धा मिळून आलेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची जवळजवळ आमच्याकडे साठ शेतकऱ्यांची तक्रार आहे की ज्यांचा सहाशे क्विंटल कापूस ज्याची किंमत पाच करोड चाळीस लाख रुपये आहे हा जग्गू डॉनने लोकांकडून जास्त दराने खरेदी करा केला, विश्वास संपादन केला आणि त्या कापसाचे पैसे दिलेले नाही. आणि या शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याबद्दल एल ए क्यू म्हणजे हिवाळी अधिवेशनमध्ये तारांकित प्रश्नसुद्धा झालेला होता. जग्गू डॉन तेव्हापासून फरार होता. पोलिसला एक आव्हान होतं, पण गुन्हा दाखल झाल्याच्या आम्ही वीस दिवसामध्ये जग्गू डॉन हा जो मुख्य आरोपी त्याला अटक केलेला आहे. आता त्याने लोकांकडून घेतलेला कापूस आणि त्या कापूस विक्री करून प कमवलेला पैसा हा कुठे इन्व्हेस्ट केलेला आहे, त्यातून काय प्रॉपर्टी खरेदी केली आहे, कुठे गाडी खरेदी, कुठे बिल्डिंग खरेदी केली, काय गाडी मोटरसायकल मोठ्या गाड्या खरेदी केलेल्या आहे, कुठे जिनिंग खरेदीच्या व्यवहारात त्याने पैसा गुंतवलेला आहे. सर्व तपास आता मलकापूर शहर police P S I Rokade करीत आहेत. आरोपींना आज माननीय न्यायालय मलकापूर शहर यांच्या समक्ष हजर केला असता आठ दिवसांचा पी सी आर कोर्टाने दिलेला आहे. म्हणजे आरोपी अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलिसांच्या पी सी आरमध्ये आहे. आरोपी जगन उर्फ जग्गू रामचंद्र नारखेडे राहणार भालेगाव वय त्रेचाळीस वर्ष, तसेच त्याचा सा चालक साथीदार पृथ्वीराज रघुनाथ तायडे वय बावीस वर्ष राहणार भालेगाव या दोघांचा आठ दिवसाचा पी सी आर पोलिसांनी घेतलेला आहे आणि पुढील फसवणुकीच्या गुन्ह्याचा तपास मलकापूर शहर पोलीस करीत आहेत.
सर, याच्यात आरोपी वाढण्याची शक्यता आहे का?
आरोपी यामध्ये वाढणार आहेत, कारण या आरोपींनी जो संगनमत करून गुन्हा केलेला आहे त्यामध्ये आरोपींचे कट कारस्थान रचून गुन्हा केलेला आहे. जे कोणी दलाल होते ज्यांनी शेतकऱ्यांना आमिष दाखवलं जास्त दरामध्ये खरेदी करायचं, ते दलालसुद्धा पोलीस ज्या दलालांनी शेतकऱ्यांचा कापूस खरेदी केला जग्गू डॉनच्या नावावर पैसे जग्गू डॉनलाही दिले नाही आणि शेतकऱ्यांना दिले नाही, असे काही दलाल आहेत त्यांचा सुद्धा शोध पोलीस घेत आहे. त्या दलालांना सुद्धा आम्ही अटक करणार आहोत.